वाद्यासह पिंपळनेर शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन आमदार दिलीप बोरसे व सांस्कृतिक महासंमेलनाचे आयोजक डोंगर बागुल यांनी श्रीफळ वाढवून केले. बत्तीसाव्या आदिवासी एकता सांस्कृतिक संमेलनाचा आज दुसरा दिवस होता. पिंपळनेर शहराच्या साईकृष्णा रिसॉर्टपासून आदिवासी सांस्कृतिक एकता महारॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये बैलगाडीवरून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडलं. आसाम, अरुणाचल प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, ओरिसा, मिझोराम, दादरा नगर हवेली येथील आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक वेशभूषा व वाद्यासह या रॅलीत आपले नृत्य सादर केले. देश विदेशातील आदिवासी बांधवांनी रॅलीत सहभाग घेतला. Rally jetty point corner, Satana road, bus stop Chauphuli, Samoda Chauphuli, Navapur road मार्गे पानखेडा गांभी महासंमेलनाच्या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी एक वाजेला महासंमेलनाचं उद्घाटन मान्यवरांनी धरती मातेचं व धान्याची पूजा करून केले. कार्यक्रमास खासदार गोवाल पाडवी, आमदार दिलीप बोरसे, आमदार काशीनाथ पावरा, संदीप बेडसे, साक्री तालुका सभापती शांताराम कुवर, आदिवासी एकता परिषदेचे संस्थापक साहित्यिक वाहरू सोनवणे, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शांतिकर बसावा, संमेलनाचा आयोजक डॉक्टर मोहन मोरे, इंजिनियर भोये, सांस्कृतिक विभाग प्रमुख धर्मेंद्र बोरसे, डॉक्टर प्रतिभा चौरे, आदिवासी बचाव समितीचे मांगीलाल गांगुर्डे, डॉक्टर जितेश चौर, डॉक्टर योगिता चौरे या मान्यवरांनी रॅली यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पी एस I Vijay Chaure, Bhushan Shewale, Shirsat यांनी कर्मचाऱ्यांसह चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. महासंमेलनात सुमारे साडेतीनशे बुक स्टॉल तसेच आदिवासी कलेतून तयार केलेले विविध साहित्य, आयुर्वेदिक जडीबुटींचं प्रबोधन करणारे स्टॉल या ठिकाणी सुरू होते. महासंमेलनात आदिवासी संस्कृतीचं जतन करणारे विविध ठराव पारित करण्यात येणार आहेत. दरम्यान महासंमेलनात भव्य दिव्य व्यासपीठ होते, परंतु व्यासपीठावर कोणालाही बसवण्यात आलं नाही. देशभरातील आमदार, खासदार, मंत्री, विविध पदांवर उपस्थित मान्यवर उपस्थित होते, पण त्यांनाही स्टेज समोर खालीच बसवलं जातं. यावेळी विविध विषयांवर मान्यवरांनी मार्गदर्शन केले, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम झाले. आदिवासी गीतं सादर करण्यात आली. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
हेलो, आपकी जोहार। तो हम लोग आए हैं आसाम से। यहाँ पे हम लोग को अपने ट्रेडिशनल को दिखाने के लिए बुलाए हैं, तो हम लोग भी यहाँ आके बहुत अच्छे लगे। और हम लोग अपना जो कल्चरल है, जो पहले में पहले जनरेशन में हम लोग का जो ये बेम्बो का घर और पत्ता का घर बनाते हैं, तो हम लोग यहीं आके ये दिखाए हैं। और ये जो ऐसे है जो वॉल देके।